किस्से अनसुने the horror experience. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूया. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे मायावी जाळ. मनोज पटेल खूप वर्षांनी आपल्या राजस्थान कोटा या गावी आला होता. व्यवसायाच्या व्यापामुळे त्याला गावी येणं एवढी वर्ष जमलं नव्हतं. मनोज व्यवसायाने एक सराफ होता. मुंबई या ठिकाणी त्याचा हिऱ्यांचा व्यवसाय होता आणि तो खूप छान चालला होता. आपल्या विश्वासू नोकरावर आणि घरातल्या चुलत्यांच्या भरोशावर त्याने आपल्या व्यवसायातून दहा दिवस सुट्टी काढून थोडी उसंत काढली होती आणि आपल्या गावी आला होता. गावची काही मित्रमंडळी मनोजला एवढ्या वर्षांनी आलेलं पाहून भलतीच खुश झाली होती. मग काय, या मित्रांचा रोजच कुठे ना कुठे फिरायला जायचा बेत ठरलेला असायचा आणि मनोज मित्रांसोबत गावभर फिरत राहायचा. असाच एक दिवस मनोज आपल्या मित्रांसोबत एकदा सिनेमाला गेला होता. सिनेमा रात्रीच्या शोचा होता, त्यामुळे घरी यायला फार उशीर झाला होता. आता सर्व मित्र घरी यायला निघाले. जो तो आपलं घर येताच रस्त्याला लागत होता. आता शेवटी मनोज एकटाच आपल्या घराकडे निघाला होता. कोटा हे गाव तसं भरगच्च वस्तीनी भरलेलं, मात्र रात्री हे शहर फार सामसूम जाणवायचं, कारण दिवसभराच्या उष्णतेने तापलेलं वातावरण रात्री काहीसं थंड होत असे. त्यामुळे येथील गावकरी रात्री लवकर झोपी जात आणि परिसर काहीसा सुनसान होऊन जायचा. आता मनोज आपला रस्ता कापत होता आणि काही वेळ चालला असेल, त्याला रस्त्यावर एक चमकदार वस्तू चकाकताना दिसली. एवढ्या अंधारात हे काय लखाकत आहे हा विचार करून मनोज त्या वस्तूजवळ गेला आणि पाहिलं, ती वस्तू फारच सुंदर रंग परावर्तित करीत होती. मनोजने ती वस्तू झटक्यात उचलून घेतली आणि तो भलताच खुश झाला, कारण तो एक हिरा होता. मनोज हा एक हिरा व्यावसायिक होता, त्यामुळे त्याला कळलं की हा हिरा खूपच मौल्यवान आहे. मनोज त्या हिऱ्याला लक्षपूर्वक पाहतच होता आणि तो हिरा त्याने आपल्या खिशात ठेवून पुढे निघणारच होता. एवढ्यात त्याच्या कानावर एक भारदस्त आवाज पडला, थांब, पुढे जाऊ नकोस. मनोज गपकन जागेवरच उभा राहिला आणि इकडे तिकडे पाहू लागला, मात्र कोणीच दिसलं नव्हतं. तसं पुन्हा आवाज आला, समोर बघ. तसं मनोजने पाहिलं, नुकताच खिशात ठेवलेला तो हिरा त्याच्याही नकळत त्याच्या चेहऱ्यासमोर हवेत तरंगत होता.
आणि हा आवाज त्याच आणि हा आवाज त्याच हिऱ्यातून येत असल्याचं मनोजला जाणवलं. तसा मनोज खूप घाबरला आणि पळण्याच्या बेतात होता. मात्र त्या हिऱ्याने मनोजला म्हटलं, थांब, पळू नकोस. मला माहीत आहे तू एक हिऱ्याचा व्यापारी आहेस आणि तुला हिऱ्या मोत्यांची खूप हाव आहे. मी तुला प्रचंड प्रमाणात हिरे मोती माणकं मिळवून देऊ शकतो, खजानाच म्हण हवं तर. पण तुला माझं एक काम करावं लागेल. बोल, आहेस तयार? त्यावर मनोज म्हणाला, नाही नाही, मला नको हे सर्व, मला जाऊ दे. तसं पुन्हा हिऱ्यातून आवाज आला, जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी तुझं जीवन नरकमय करेन, तू जिवंत राहणार नाहीस, लक्षात ठेव. मनोज खूप घाबरला होता, कारण हे सर्व अविश्वसनीय होतं. काय होतंय आपल्यासोबत हेच मनोजला कळलं नव्हतं. मनोज प्रचंड घाबरला होता आणि त्याने विचारलं, काय करावं लागेल मला? तसं हिऱ्यातून आवाज आला आणि म्हणाला, तू ज्या ठिकाणी उभा आहेस तिथे तुला खोदावं लागेल, मग तुला मी हिऱ्या माणकांचा खजाना देईन. तसा मनोज ती जागा खोदू लागला आणि दोन ते तीन फूट खोदून झाल्यावर मनोज घाबरून धाडकन मागे धडपडला, कारण मातीखाली एक कापलेलं मुंडकं सडलेल्या अवस्थेत दिसलं. ते पाहून मनोजच्या अंगावर शिरशिरी आली. मात्र एक क्षणात ते मुंडकं हवेत तरंगू लागलं आणि विचित्र किचकट हसत मनोजला म्हणालं, छान, आता चल माझ्यासोबत, नाहीतर इथेच घात करेन तुझा. मनोज बिचारा खूप घाबरला होता. हे सर्व काय होतंय तेच त्याला कळत नव्हतं. ते मुंडकं आता मनोजला म्हणालं, तू घाबरू नकोस, तू माझं काम केलंस तर मी तुला कोणतीच हानी करणार नाही, उलट हिरे, अमूल्य हिरे देईन तुला. आता मनोजला काहीसा धीर आला आणि मनोज त्या मुंडक्यामागे जाऊ लागला. आता ते मुंडकं मनोजला जंगलाच्या दिशेने नेऊ लागलं आणि ठराविक ठिकाणी आल्यावर ते मुंडकं मनोजला म्हणालं, थांब आता, तुला इथे खोदावं लागेल. तसा मनोज खुश होऊन म्हणाला, इथे इथं खोदावं लागेल? इथे हिऱ्यांचा खजाना आहे? ते मुंडकं नुसतंच विचित्र हसलं. तसा मनोज तिथे खोदू लागला. पुन्हा काही वेळ खोदल्यावर मनोज पुन्हा घाबरून मागे सरकला आणि भीतीने थरथर कापू लागला. काही कापऱ्या स्वरात म्हणाला, हे काय आहे? हे तर कोणाचं तरी धड आहे. तसं ते हवेत झळत असणारं मुंडकं म्हणालं, हे माझं धड आहे. मनोज घाबरतच म्हणाला, तू तर मला खजाना देणार होतास, मग हे काय? त्यावर ते मुंडकं म्हणालं, देईन की, नक्की देईन, पण आता तुला शेवटचंच एक काम अजून करावं लागेल, मग मी तुला मालामाल करेन. तसा मनोज म्हणाला, काय आहे शेवटचं काम? एवढ्यात हवेतच एक सुरा आणि एक तांब्या प्रगट झाला. हे त्या मुंडक्यानेच आपल्या तांत्रिक शक्तीने घडवून आणलं होतं.
आणि ते मुंडकं मनोजला म्हणालं, तुला एका माणसाला ठार मारावं लागेल आणि त्याचं रक्त या तांब्यात भरून माझ्या या धडावर टाकावं लागेल. हे ऐकून मनोज म्हणाला, काय, माणसाला ठार मारावं लागेल, रक्त तांब्यात भरावं लागेल? नाही नाही, हे माझ्याने होणार नाही. मला जेलमध्ये नाही जायचं, मला कोणाचा खून नाही करायचा. त्यावर ते मुंडकं क्रोधाने म्हणालं, नाही केलंस तर तुझ्यासोबत तुझ्या अख्ख्या परिवाराचा नायनाट करेन मी. चल, मी दाखवतो तुला कोणाला मारायचं आहे. मनोज बिचारा घाबरून त्या मुंडक्यामागे जाऊ लागला. आता त्या मुंडक्याने मनोजला एक माणसाला दाखवले आणि ते मुंडकं म्हणालं, तो बघ, तो माणूस जात आहे, मार त्याला ठार. अंधार आहे तोवर कर हे, तुला कोणी पाहणार नाही, जा लवकर, मग देतो तुला खजाना. मनोज मनातून खूप घाबरला होता आणि स्वतःशीच म्हणत होता, कसला खजाना, जीव वाचला तरी खूप झालं. असं म्हणून त्याने समोरील माणसाला त्या मुंडक्याने दिलेल्या सूर्याने ठार केले आणि त्याचं रक्त तांब्यात भरलं आणि त्या धडाजवळ आला. हे पाहून ते मुंडकं प्रचंड खुश झालं आणि म्हणालं, टाक टाक ते रक्त लवकर त्या धडावर. तसं ते रक्त मनोजने त्या धडावर टाकताच एकच वीज चमकल्यासारखं वातावरण झालं आणि वादळ उठलं. एकाएकी भयानक हास्य गुंजलं. समोर ते धड आणि मुंडकं आता जोडलं गेलं होतं आणि ते धूड मनोजसमोर खिदळत होतं आणि मनोज आणि मनोजला म्हणालं, खूप मोठी चूक केलीस तू, जे मला जिवंत केलंस. आता मी तुला जिवंत सोडणार नाही आणि या तुझ्या गावातील कोणत्याच माणसांना जिवंत सोडणार नाही. असं बोलून ते धूड पुन्हा खिदळलं आणि म्हणालं, मला तुझं मांस खायचं आहे. खूप वर्ष मी उपाशीच आहे, कोणाची तरी वाट पाहत, आणि तू मला भेटलास. यावर हे ऐकून मनोजची तर दातखिळीच बसणार होती. मात्र मनोजने तिथून पळ काढण्याचा विचार केला आणि तो इकडे तिकडे पळू लागला. ते पाहून ते प्रेत, ते धूड त्याच्या मागे लागलं आणि एक झेप त्याने मनोजवर टाकली आणि आता मनोजच्या नरडीचा घोट घेणारच होतं. एवढ्यात एक चमत्कार घडला आणि ते प्रेत धाडकन दूर फेकलं गेलं आणि पूर्ववत झालं. मुंडकं वेगळं आणि धड वेगळं. हे पाहून मनोज आश्चर्यचकित झाला आणि मनोमन त्याला बरंही वाटलं. आणि मनोज स्वतःशीच म्हणाला, पण हे कसं घडलं? एवढ्यात मागून एक भारदस्त आवाज कानावर पडला, मी मी केलं हे सर्व. मी तुला या प्रेताच्या सांगण्यावरून त्या निरापराध माणसाचा खून करताना पाहिलं होतं. त्यावेळेसच मी ओळखलं काहीतरी वाईट नक्कीच घडणार आहे आणि मी तुझ्या मागावर आलो. मी एक अघोरी आहे आणि मी माझ्या शक्तीने सगळं जाणून घेतलं. मुला, तू आता इथून जा, तुला घाबरण्याचं काहीच कारण नाही. मी व्यवस्था करतो या प्रेताची. आणि मनोज तिथून निघून आपल्या घरी आला. मात्र ही गोष्ट आठवली तरी मनोजच्या अंगावर अजूनही काटा आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, कशी वाटली ही कथा नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.